नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि त्यासाठी लागणारे Gudi वस्त्र, रेडिमेड गुडी आणि इतर साहित्य ते कुठे मिळतं ते बघूया. त्यासाठी आम्ही परत आलो आहोत कदम काकांकडे. त्यांचा लास्ट व्हिडिओ होता हलव्याचे दागिने, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि ह्यांच्याकडे खूप छान असे व्हरायटीज आहेत, म्हणून आम्ही परत त्यांच्याच इथे आलो आहोत. त्यांच्याकडे आता नवीन काय काय आहे ते तुम्हाला दाखवत आहोत आणि त्यासाठी आम्ही आलो आहोत दादरला कीर्तिकर मार्केटमध्ये. इथे कदम काकांचं दुकान आहे. तर चला आपण सुरुवात करूया, त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज आल्या आहेत गुढीपाडव्यासाठी ते बघूया. तर इथे येण्यासाठी तुम्हाला ॲड्रेस सांगते, आहे दादर वेस्टला, समोरच स्टेशन आहे. आपण वेस्टला आहोत, तिथून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावरती आहे कबूतरखाना आणि कबूतरखानाच्या अपोजिट लेनला आहे हे कीर्तिकर मार्केट. तर आपल्याला सरळ रस्त्यातून जायचंय. चला तर आपल्यासोबत परत कदम काका आहेत बोलायला. काका कसे आहात, बरे आहेत ना?
मजेत मजेत मजेत.
<laughs> ओके, आपलं प्रेक्षकांना सांगा जे नव्याने बघत असतील की इकडे कसं यायचंय, आपल्या दुकानाचा ॲड्रेस सांगा थोडक्यात.
कदम जनरल स्टोअर, कीर्तिकर मार्केट, दुकान नंबर 93, सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. दुकान रोज चालू नाही, सोमवारी बंद असतं.
आणि आपलं दुकान रोज चालू असतो? ओके, काकांनी तुम्हाला ॲड्रेस आणि टायमिंग वगैरे सर्व सांगितलेलं आहे. तर आता आपले बघूया यांच्याकडे काय काय नवीन आलेलं आहे. सुरुवात कुठून करूया? हा छान गुड्या दिसत आहेत.
या छोट्या गुड्या आहेत, या कारमध्ये ठेवण्यासाठी असतात.
ओके, बघू शकता,
हां, कारमध्ये ठेवण्यासाठी, कोणाला गिफ्ट देण्यासाठी, हां, म्हणजे नवीन वर्षाची त्याच्या आयुष्यातली सुरुवात ह्याचा प्रतीक, त्यासाठी हे 80 रुपयाचं आहे.
गिफ्ट देण्यासाठी, बरोबर. हा, ओके, बरोबर बरोबर. काय यांची किंमत आहे आपल्याकडे? ओके
त्यानंतर 120, 150.
ओके, यांच्याकडे अशा 3 साईजेस आहेत गिफ्ट देण्यासाठी किंवा कारसाठी वगैरे. ही छोटी साईज आहे, ही मीडियम साईज आहे, त्याचप्रमाणे ही मोठी साईज आहे, बघू शकता.
आणि ही मोठी
काय सांगितले किंमत परत सांगाल?
80, 120, 150.
ओके, 80, 120 आणि 150 अशा किमती आहेत. त्याचप्रमाणे बॉक्समध्ये आहे तसं.
बॉक्स पॅकिंग पण आहे.
हो, हे छान गिफ्टिंगसाठी वाटतंय.
हां, पण ह्याचा हे प्लास्टिकचा आहे, तांब्या आहे तो, म्हणजे स्पष्ट सांगितलेलं बरं.
ओके, हो हो बरोबर.
हां, तर हे 120 आहे आणि ह्याच्यामध्ये लहान आहे ती 100 रुपयाची, पण ह्याचा तांबे प्लास्टिकचे आहेत.
ओके, प्लास्टिकचं आणि ह्याचं आपलं तांब्याचे तांब्याचे, म्हणजे फरक ह्यांनी सांगितलंय की हे तुम्ही गिफ्टिंग देऊ शकता, पण हा जो आपला कलश आहे तो प्लास्टिकचा आहे आणि ह्याच्यामध्ये ऑलरेडी तांब्याचा कलश आहे.
हां, तांब्याचे तांबे आहेत. हां, प्लास्टिकचा आहे.
पण हे खूप सुंदर आहेत गिफ्टिंगसाठी, हे छान ऑप्शन्स आहेत.
हां, दिसायला डिसेंट वाटतात.
हा, आणि किंमत आहे 100 रुपये आणि 120 रुपये.
हां, आणि 120
ओके, त्याचप्रमाणे अजूनही ह्यांच्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. जर हा कलर वगैरे भरपूर आहेत, बघू शकता.
कलर आहेत पुष्कळ,
गिफ्टिंगच्या ऑप्शनसाठी खूप छान कलर आहेत. असे छान पैठण्यांचे वगैरे केलेले आहेत, सुंदर बघून.
म्हणजे रनिंग कलर असतात ते, रेड, ग्रीन, येलो, राणी.
हो, साड्यांमध्ये. हो, सो हे पण खूप छान ऑप्शन आहे आणि बजेट फ्रेंडली पण आहे. त्याचप्रमाणे मोठ्या गुड्या सुद्धा आहेत.
हां,
एक दाखवा जरा, म्हणजे पूर्ण रेडीच केलेली आहे गुढी. वाव,
ही रेडी.
बघू शकतो पूर्ण तयार गुढी आहे. जर थोडक्यात आपल्याला रेडी गुढी आहे, पूर्ण कलश आहे, हार लावलेला आहे, साडीचं पण छान असं केलेलं आहे आणि काठी वगैरे, काठीला सुद्धा असं डिझाईन केलेली आहे.
हो, डेकोरेटिव्ह केलं.
कशी आहे ही?
ही 200 रुपये.
ओके, 200 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता छान असे कलर वगैरे पण आहेत.
ह्याच्यात पण कलर येतात. हां
जर तुम्हाला रेडीमेड गुढी घ्यायची असेल तर ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे.
हां, ही बांधायला लागते.
हो, हा, ओके, म्हणजे तुम्हाला फक्त नेऊन बांधायचे, बाकी पूर्णपणे रेडीमेड आहे.
हां हां,
थोडक्यामध्ये आहे तसं 200 रुपयामध्ये मस्तपैकी छान कलर सुद्धा आहे. सुंदर दिसते ही. मगाशी पिशवीमध्ये होती, काढून दाखवते तुम्हाला.
कैची पडली होती.
बघा ना, खाली पाटावरती सुद्धा लेस लावलेली आहे छोटूशी, फुल ठेवलंय, विडा ठेवलाय, कळश ठेवलाय, छान असं वस्त्र लावलंय, कलश सुद्धा मस्त दिसतो आणि इव्हन त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला डिझाईन दिसेल. इतकं परफेक्ट आणि छान वाटतंय, म्हणजे असं काहीतरीच आहे असं नाहीये. खूप सुंदर काम केलं आणि ह्याच्यामध्ये वस्त्रांचे कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत. सायझेस मध्ये पण कलर बघू शकता, किती मस्त वस्त्र लावलेली आहेत.
गुढीच्या साड्या हे आपल्या चोळी खणामध्ये आहेत.
ओके, हा हा, वाव, छान कलर पण छान आहेत एकदम.
ह्याच्यात पण 3-4 कलर येतात, म्हणजे ग्रीन, रेड, ऑरेंज, ब्लू, म्हणजे चिंतामणी.
ओके, तुम्ही ओके, हे बघा किती छान वाटतायत. आणि इवन नुसतेच नाही, त्याच्यावरती लेसचं पण काम केलेलं आहे आणि खाली सुद्धा वेगळी अशी लेस लावलेली आहे. तुम्हाला फक्त इथून असं काठीमध्ये टाकून नॉट बांधायची आहे बस, बाकी तुम्हाला रेडीमेड असं पूर्ण मिळणार आहे.
हां, काठी टाकायची.
त्यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स काकांनी सांगितले आहेत. हे आपण पहिले बघतोय चोळीचे आहेत.
हे चोळी, हां, चोळी ब्लाऊज, चोळीच्या खणाला हे 150 रुपये.
हे कसे आहेत? ओके, हे असे मस्तवाले 150 रुपयाला आहेत खणाच्या पॅटर्न मधले.
त्यामध्ये हे पण एक पॅटर्न आहे.
त्याचप्रमाणे वेगळे आहेत. हे पैठणी बॉर्डर आहेत का?
हां,
वा, एक दाखवा असं हातात, बघू शकता किती छान वाटतोय हा.
वरती पण याला पैठणीचंच काम केलेलं आहे. पैठणीची बॉर्डर साईडून लेस आहे आणि खाली सुद्धा छान असं पैठणीचं आहे. इवन त्याला गोंडे पण लावलेले आहेत. मस्त वाटतंय. ह्याच्यामध्ये पण छान कलर आहेत त्यांच्याकडे.
हां, ह्याच्यामध्ये पण कलर येतात.
बघा, सॅम्पल म्हणून बघू शकता तुम्ही, छान छान कलर जसे आहेत. ह्याची काय किंमत आहे?
काय हे 180.
ओके, हे पैठणी बॉर्डरचे जे काही आहेत ते 180 रुपयाला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवले, सेम त्यालाही असंच काठीला नॉट मारून रेडी आहे ते.
त्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे.
पैठणीच्याच बॉर्डरमध्ये ना?
हां,
हो, छान कलर पण छान आहेत एकदम. मोठी साईज कशी?
220.
220 ला.
हां
ओके, जर तुमची गुढी मोठी असेल तर तुम्हाला हा एक छान ऑप्शन आहे, कारण की ते थोडे छोट्या साईजचे आहेत.
हां, म्हणजे बांबू असा मोठा असेल तर त्याला ते लागेल. हां,
हा, ते जे मोठी जर गुढी असेल तर तुम्ही हा एक छान ऑप्शन आहे, म्हणजे ही रेडीमेड वाली घेऊ शकता. त्याचप्रमाणे अजूनही वेगळ्या डिझाईनचे आहेत, ते पण बघून घेऊया आपण. वाव, ही छान आहे. ही म्हणजे अशी शिवलेली आहे ना?
पेशवाई. हां, पेशवाई.
वा, ही खूपच सुंदर वाटते. काहीतरी युनिक वाटेल तुमच्या गुढीला. बघू शकता, प्रॉपर पेशवाई लुक आहे ह्याला आणि त्यातही पैठणीचंच आहे वस्त्र.
ह्याच्यात पण कलर मिळतात.
हो, म्हणजे किती सुंदर वाटते हे. जर तुम्ही लावलं तर युनिक वाटणारच आहे तुमची गुढी. इथपर्यंत सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये कलर सुद्धा खूप छान छान आहे त्यांच्याकडे. काय प्राइस आहे याची?
ही 220.
फक्त 220 ला.
हां,
म्हणजे एवढी छान आहे आणि ती पण फक्त 220 रुपयामध्ये आहे आणि तुम्हाला हवे तसे कलर सुद्धा अवेलेबल आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे हे खूप स्वस्तात आहे. त्याप्रमाणे अजूनही डिझाईन आहे, ती पण बघूया.
ह्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे.
हा, ओके, ही पेशवाईच पॅटर्न आहे का?
हां, पण जरा वेगळा लुक आहे.
वेगळा लुक आहे, बरोबर.
हां
ओ वाव, ही पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. छान त्याला काम केलेलं बॉर्डर पण, इवन मागे पण असंच नॉट वगैरे आहे आणि ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत.
हां, ह्याच्यात पण कलर मिळतील.
हे बघा, तुम्ही बघू शकता, दोन्ही डिझाईन्स खूप सुंदर दिसत आहेत. काय आपली किंमत याची?
ह्याची 350 रुपये.
हो, हे 350 रुपयाला आहे, पण छान आहे, युनिक लुक वाटेल तुमच्या गुढीचा. असे मस्त मस्त डिझाईन्स आहेत हे. हे सर्व गुढी वस्त्र आपण पाहिले. त्याचप्रमाणे काही काही लोकांना फक्त गुढीसाठी बांबू हवे असतात, कारण की मुंबईमध्ये लगेच कुठे ते अवेलेबल होत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे हे सुद्धा आहे.
हां,
तुम्हाला जर फक्त सिंगल असा बांबू हवा असेल तर तो सुद्धा मिळतो. काय किंमत आहे याची?
100 रुपये.
ओके, फक्त 100 रुपयाला आहे आणि तो पण असा त्यांनी मस्त लेस वगैरे लावून दिलेला आहे.
डेकोरेटिव्ह केलेला आहे.
हो, म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे ह्याचं, तर ते सुद्धा अवेलेबल आहे जर तुम्हाला फक्त हवा असेल तर. आणि गुढीसाठी लागणारा तोडगा ना?
हा तोडगा, गुढीचा तोडगा म्हणतात याला.
अच्छा,
हा पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचा असतो.
हा,
ह्याच्यामध्ये पिवळी राई, नागकेशर, हळकुंड, हरडा आणि तांब्याच्या पादुका आणि ह्याच्यात आपलं घरातलं मीठ टाकायचं असतं आणि गहू असं हे टाकून गुढीच्या इथे बांधून नंतर तो आपल्या तिजोरीत ठेवायचा असतो.
अच्छा, ओके,
ह्याला गुढीचा तोडगा म्हणतात.
अच्छा, ओके. हे जर कोणाला माहीत नसेल तर त्यांनी नवीन सांगितलं आहे. बऱ्यापैकी तर शक्यतो सगळ्यांना माहिती आहे, पण तो गुढीचा तोडगा तर तो सुद्धा काकांच्या स्टॉलवर म्हणजे दुकानावरती आहे.
तोडगा हा
आणि ह्याची काय किंमत वगैरे?
50 रुपये.
फक्त 50 रुपयाला आहे. जर तुम्हाला तो हवा असेल तर ह्यांच्याकडे नक्की व्हिजिट करा, ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे इतर पूजेचं साहित्य सुद्धा या शॉपवरती आहे. बघू शकता, हळद, कुंकू, धूप, कापूर, सुपारी, गोमूत्र, असे विविध प्रकारचे सगळे जे साहित्य लागतं पूजेसाठी, अगरबत्तीपासून सर्व काही एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही जर दुकानात आलात तर इतरही पूजेचं साहित्य तुम्हाला इथेच मिळून जाईल. तसंच काकांच्या दुकानामध्ये खास असं रुखवतीचं सुद्धा सामान आहे. आता तसंही लग्न सराईचे दिवस आहेतच, तर तुम्हाला त्यातल्या कुठल्या गोष्टी हव्या असतील तर त्याही तुम्ही इथे घेऊ शकता. आपण जवळून एक एक बघूया. काका आपल्याला सर्वांची माहिती सांगणार आहेत की त्यांनी काय काय साहित्य केलं आहे तयार.
रुखवतीसाठी आमचा हा एक सेट आहे, म्हणजे नॉर्मल 15 वस्तूंचा सेट आहे हा. या 15 वस्तूंचा सेट आमचा 1200 रुपयाला आहे. या 15 वस्तू आहेत.
ते 50 पीसचा घे ना, सफेद किंवा पिवळा.
तसंच आमच्याकडे रिंग प्लेटर्स, मेहंदी प्लेट्स, हळदीची ट्रे आणि हे स्वतः आम्ही बनवतो म्हणून हे खूप स्वस्त आहे.
काय किंमत आहे?
साधारण आता हा रिंग प्लेटर्स आणि सॉरी मेहंदीचा प्लेटर आणि हा हळदीचा प्लेटर जोडी 700 रुपयाची आहे. पर सिंगल घेतलात तर 380 रुपये.
हे कसं आहे?
हे 550 रुपये.
अरे वा, छान.
त्यामध्ये हा एक आहे,
हा, म्हणजे डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या आहेत.
हा हा आहे 380.
अरे वा, हे पण छान आहे. हे पण रिंगसाठीच आहे ना?
हा रिंगसाठीच आहे.
हे पण सुंदर वाटतं एकदम.
आणि हे एक युनिक आहे. Oh my God.
अरे वा, <laughs> खरंच सुंदर आहे हे.
हे 650 रुपयाचं आहे
वाव, तुम्हाला जर काही युनिक करायचं असेल ना तर हे खूप छान ऑप्शन आहे. मस्त वाटतंय गाडीचं.
आणि हे स्वतः आपण बनवतो म्हणून हा रेट आहे. तसंच रुखवातीमध्ये अजून काय व्हेरायट्या पाहिजेत तर पुष्कळ येतात.
ओके.
ही डोली आहे,
बघा ना किती छान वाटतंय. कसं आहे ते डोलीचं?
डोली ही 300 रुपयाची आहे. बैलगाडी 350 रुपयाची आहे. 15 वस्तूंचा सेट आहे. त्यामध्ये केळीचं पान, सौभाग्य अलंकार, माहेरचा चुडा, डोली, बैलगाडी, धान्य पोत्या 5, आईचा निरोप, भटजी, अक्रोडचे, सनई चौघडा, माहेरची साडी, नंतर घर, तुळशी वृंदावन, वाहनचूक, सप्तपदी आणि कुंकवाचा करंडा. या सर्व 15 वस्तू 1200 रुपयाला.
अरे वा, हे बरं आहे. म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतात आहेत तुम्हाला, ते पण 1200 रुपयामध्ये.
हां
म्हणजे तुम्हाला कुठे काय फिरायची गरज नाही. 15 वस्तू सांगितल्या आहेत, त्यामुळे हे खूप बजेट फ्रेंडली आहे.
हो.
15 वस्तू आहेत पण त्यांची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तुम्ही जर रुखवत सेट केला तर ते दिसायला पण खूप छान दिसणार आहे आणि ते पण बजेटमध्ये होणार आहे.
तसंच ह्या आमच्याकडे एक POPच्या मातीच्या वस्तू आहेत, म्हणजे अँटिक आपल्या घरात शोपीस म्हणून वगैरे ठेवण्यासाठी.
हो, खूप सुंदर आहे.
या पूर्ण सेट हा 500 रुपयाचा आहे.
अरे वा,
तसं सिंगल घ्यायला गेलात तर पर पीस 80 आहे,
सेट बघू शकता तुम्ही किती छान आहे. सूप, मुसळ वगैरे असं त्याच्यात जातं वगैरे पण आहे. म्हणजे अगदी टिपिकल आपले जुन्या पद्धतीचं आहे, पण त्यांनी तो खूप छान असं क्रिएशन केलेलं आहे आणि त्यांनी तो स्वतः बनवलाय, त्यामुळे तुम्हाला ते रिझनेबल किमतीत मिळते. जर तुम्हाला कोणाला द्यायचा असेल किंवा तुमच्या घरातही काहीतरी असं डेकोरेटिव्ह करायचं असेल तर मस्त ऑप्शन आहे हा. हे बघू शकता ज्वेलरी आहे ही, जी नवरी मुलीला हळदीसाठी खास करून वापरली जाते. त्यामध्ये सुद्धा यांच्याकडे खूप सारे असे डिझाईन्स आहेत, कलर्स अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत. कसे आहेत हे पूर्ण सेट?
250 रुपये.
ओके, 250 रुपयामध्ये काय काय येते?
हे चोकर, मोठं हार, बिंदी, कानातले, हे बाजूबंद, कंबरपट्टा,
ओके, मोठा हार, हा बाजूबंद. ओके, म्हणजे 5 ते 6 आयटम आहे ह्याच्यामध्ये. काकांनी सांगितलं काय काय आहेत. आणि हे कसे आपले 250 रुपयामध्ये पूर्ण सेट सुद्धा आहे.
250 रुपये.
आणि जर तुम्हाला पूर्ण सेट नको असेल तर हे बिंदीसचं ऑप्शन.
हे मैत्रिणींसाठी, हां बिंदी फक्त,
ओके, हा, ओके, हा, म्हणजे सायडर्सला तुम्हाला द्यायचे असतील तर हल्ली वापरतात ते पण.
हां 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 सायडरला, हां.
कसं हे पॅकेट?
हे 80 रुपयाला 12.
ओके, हे 80 रुपयाला 12 आहेत. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे ते सुद्धा बघू शकता तुम्ही, छान असं डेकोरेशनचं.
बॅनर्स आहेत मेहंदीचे, हळदीचे, केळवण, हे 100 रुपयाला आहेत.
हा, कोणताही.
हे वरचे 100 रुपयाचे आहे आणि हे पंपमचं घेतलं तर 180 रुपयाचं आहे.
ओके ओके, आणि मेहंदी आहे, ते छान वाटतंय.
ह्याच्यात पण हळद आहे, मेहंदी आहे. ते शादीवाला घर, ते 250 रुपयाचं आहे.
हळदी, हा, शादीवाला घर.
आणि हे हल्ली असं राऊंड शेपमध्ये येतं.
ओके, ओ, म्हणजे हे मागे फक्त लटकन असं.
हां
हे पण आता छान आहे, काय नवीन आहे वाटतं.
हां नवीन आले हे. त्यात हळद आहे, मेहंदी आहे, लग्नघर आहे.
ह्यामध्ये काय अजून वेगळं आहे का? ओ वाव, हे पण खूप जरा नवीन आले यावर्षी असं वाटतंय मला, कारण की ते तर नेहमीच लावलेले असतात सिंपल हळद वगैरे लिहिलेलं, पण हे असं लटकन म्हणून तुम्ही बॅकग्राऊंडला लावू शकता.
मेहंदी,
बघा किती, बघा किती सुंदर वाटतंय ते हळद, हे लग्न घर.
हे बघ, हे लग्नघर आहे. असंच जे
वाव, हे काहीतरी नवीन आहे ह्यांच्याकडे यावर्षी. कसं आहे हे?
100 रुपये.
कोणताही ना?
हां हे मेहंदी.
ओके, वाव, हे बघा, बघू शकता हळद, मेहंदी, लग्न घर असे वेगवेगळे डिझाईन्सचे आहेत आणि तुम्ही कोणताही घेऊ शकता फक्त 100 रुपयाला. तर गुढीपाडव्याच्या तयारीचं साहित्य तर तुम्ही बघितलं, पण जर घर सजवायचं असेल सजावटीचं साहित्य सुद्धा आहे. जसं की तुम्ही हे बघू शकता लटकन्स वगैरे आहे यांच्याकडे, खूप छान प्लास्टिकची तोरणं आहेत, प्लास्टिकचे हार आहेत, ते सुद्धा छान छान डिझाईन्समध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ते हवे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही नक्की व्हिजिट करा.
तर आपल्याकडे सर्व साहित्य ह्यातलं काही ऑनलाईन मिळतं का?
हो, मिळेल मिळेल, ऑनलाईन मिळेल.
कोणतंही ना?
कोणतंही कोणतंही कोणतंही.
ओके. बघा, कोणतंही जर तुम्हाला वस्तू आवडली असेल आणि तुम्हाला इथे येणं शक्य नसेल तर काका ऑनलाईन सुद्धा देतात. तुम्ही त्यांचा, म्हणजे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतो, कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि आपल्याला काही डिस्काउंट वगैरे मिळेल का?
डिस्काउंटमध्ये का म्हणजे तुमच्या चॅनलने आल्यामुळे मी डिस्काउंट देणार गॅरंटी. हां,
ओके, म्हणजे आमची व्हिडिओ बघून येत आहे तर व्हिडिओ दाखवा काकांना की आम्ही तुमची व्हिडिओ बघून आलोय तुम्हाला.
नाही नाही, आपण हलव्याच्या टायमाला सुद्धा त्यांना दिले. जो 1000 रुपयाचा सेट होता तो 850ला दिला, की ते यूट्यूब तुमचं बघून आले म्हणून.
ओके ओके, म्हणजे हे आम्हाला सुद्धा इथे आल्यावर माहिती पडलं की आमची व्हिडिओ बघून आले आणि त्यांनी काकांकडे डिस्काउंट मागितलं. ते देत नाहीत तसं तर, पण व्हिडिओमुळे त्यांनी दिली. त्याचप्रमाणे आता ते स्वखुशीने देत आहेत की आमची व्हिडिओ बघून जर तुम्ही येत असाल तर ते नक्की तुम्हाला डिस्काउंट देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ दाखवा आणि डिस्काउंट मिळवा. तर तुम्ही पाहिलं कदम काकांच्या दुकानावरती गुढीपाडव्याचं खूप छान असं साहित्य आलेलं आहे. छोट्या गुढी, मोठ्या गुढी, वस्त्र आणि वस्त्रामध्ये सुद्धा खूप छान छान डिझाईन आहेत. त्याप्रमाणे गुढीपाडव्याच्यासाठी लागणारं इतर साहित्य, पूजेचं साहित्य ते सुद्धा तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. आणि छान असं नवीन क्रिएशन आहे ते रुखवतीचं, ते पण खूप सुंदर असं आहे. त्यामुळे या दुकानाला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला व्हिजिट करणं शक्य नसेल तर ऑनलाईन मागवा, पण ह्या दुकानावरती नक्की खरेदी करा. आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून खरेदीचे असे कोणते व्हिडिओ पाहायचे असतील तर तेही आम्हाला सुचवा कमेंट बॉक्समध्ये. आम्ही नक्की तिथे जाऊन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.